अ, यामध्ये असे वाहतूक अ, शा- शाखा कल्याण डोंबिवली व क क- कल्याण डोंबिवली महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी व त्यांचे स्टाफ असं संयुक्त विद्यमाने अ, कल्याण आणि डोंबिवली परिसरामध्ये अ, बऱ्याच कालावधीपासून रस्त्याच्या कडेला बेवारस अ, पणे सोडून दिलेली चारचाकी व दुचाकी वाहने ही पडून होती. त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या, वारंवार अनाऊन्स करून त्यांना कळवण्यात आलं, परंतु त्या त्याकडे सदरच्या गाड्या कोणीही पुढेही आलेल्या नाही व त्या उचलून नेलेल्या नाहीत. त्यामुळे या गाड्यांना महापालिकेच्या वतीने व पोलिसांच्या मदतीने अ, रस्त्याच्या कडेला ज्या जेवढ्या काही गाड्या बेवारस स्थितीत मिळून आलेल्या आहेत अशा साधारण तीनशे ते साडेतीनशे गाड्यांच्यावर ही कारवाई सुरू असून त्या सुरक्षितपणे अ, कल्याण डोंबिवलीच्या ने सुचवलेल्या वाहनतळावर नेऊन ठेवण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना आवाहन आहे की ज्या बेवारसपणे सोडलेल्या ज्या गाड्या असतील त्या त्यांनी तात्काळ उचलून न्याव्यात, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.